मालाला भाव द्या, आमच्या मालाला भाव द्या, आमच्या 6,000 परत द्या.
तो असं बोलल्यानंतर भारत माता की जय अशा घोषणा देऊन त्याला बंद करण्याचं काम केलं जाऊ.
पण ही जोडगोळी ही या देशाला घातक आहे.
आता नवीन घातक झाले लोकांचं बस. मोदी साहेबांनी 70,000 कोटीच्या घोटाळ्याचा उल्लेख केला आणि आपला राष्ट्रवादी काँग्रेस सगळा स्वच्छ करून दिला. मी मोदी साहेबांचे आभार मानतो.
दिंडोरी लोकसभेचे उमेदवार भास्कर भागेरे यांच्या प्रचारार्थ सांगता सभा जयंत पाटलांनी तुफान गाजवली. या सभेत जयंत पाटलांनी नरेंद्र मोदींना कांद्याच्या मुद्द्यावरून प्रश्न विचारणाऱ्या तरुणाला थेट मंचावर बोलावलं. त्यानंतर राज ठाकरे यांनी 2019 अगोदर मोदींवर केलेल्या टीकेचा व्हिडिओ लावत राज ठाकरे हे महाराष्ट्राला घातक आहे, ईडीमुळे माणूस कसा बदलतो हे राज ठाकरेंना बघून कळतं, असा देखील जोरदार टोला लगावला. नरेंद्र मोदी यांच्याकडे कोणतेही मुद्दे नाही म्हणून काहीही बोलत आहे, सत्ता जात आहे म्हणून हिंदू मुस्लिम मंगळसूत्र टेम्पो असले फालतू विषय काढत आहे, असं म्हणत जयंत पाटलांनी नरेंद्र मोदी, राज ठाकरे आणि अजित पवार गटाचा करेक्ट कार्यक्रम केला.
शिवसेनेचे एक तून बाहेर गेलेले एक नेते आहेत. तुमच्यावर माझा किती परिणाम होतोय मला माहीत नाही, पण त्यांच्या म्हणण्याचा चांगला परिणाम होईल म्हणून त्यांची एक क्लिप तुम्ही ऐका. आता स्क्रीन नाही आहे तर नुसतंच ऐका कानाने.
ने तो बचपन से जो प्याज खाई है ना,
अरे हे काय, हे नाही आहे. बरं हे ठीक आहे, हे लाव आता, कांद्याचं लाव.
ने तो बचपन से जो प्याज खाई है ना, वो आपके पसीने से बनी हुई प्याज खाई है. हम तो आप ही के यहां से आती थी जो प्याज, उसी पे गुजारा करते थे. जिन किसानों ने बचपन से मुझे प्याज खिलाई है, उन किसानों का भला करने के लिए दिल्ली में बैठी हुई सरकार कभी
हे 19 सालचं भाषण आहे. हे याच्यासाठीच त्यांना ऐकवलं, मी नाही, <laughs> मी दुसरं लावलंय. हे 19 सालचं भाषण आहे. 5 वर्षात कांद्याची एवढे वाईट हाल केले की काल परवा त्यांच्या सभेमध्ये एक नाशिकचा तरुण उभा राहिला आणि कांद्याबाबत बोला म्हणून सांगितलं, निफाडचा.
तो बोलला, तुम्ही नाही. तर तो बोलल्यावर भारत माहिती आहे मला सगळं, मागं काय चाललेलं आहे हे पुढं बघून मी सांगू शकतो, तुम्ही काही चिंता करू नका, माहिती आहे मला. पण तो असं बोलल्यानंतर भारत माता की जय अशा घोषणा देऊन त्याला बंद करण्याचं काम केलं. जाऊ द्या, तर ते कांद्याचा विषय तुम्ही आश्वासन आणि कांद्याला दिलेली वागणूक तुम्हाला माहिती आहे. आता हे लाव.
नरेंद्र मोदी आणि अमित शाह या देशाच्या राजकीय क्षितिजावरनं नाहीसे झाले पाहिजेत. ही जोडगोळी ही या देशाला घातक आहे. मी इतकं खोटं बोलणारा पंतप्रधान मी माझ्या आयुष्यात आजपर्यंत कधीही बघितलेलं नाही. मैंने कुठून त्या गाड्या जातात का आजूबाजूनी? असं बोलतं का कोण? नरेंद्र मोदी आणि अमित शाह या देशाच्या राजकीय क्षितिजावरनं नाहीसे झाले पाहिजेत. या दोघांना तर नाहीच नाही, परंतु या दोघांना मदत होईल अशाही कोणाला मतदान करायचं नाही. याच पंतप्रधानांनी सांगितलं होतं की मी या देशातल्या परदेशामधनं मी पैसे आणीन, जो काळा पैसा परदेशामध्ये आहे तो पैसा सगळा मी इथे परत आणीन, भारतामध्ये आणीन आणि या देशातल्या प्रत्येक माणसाच्या खात्यामध्ये मी 15-15 लाख रुपये टाकीन. बोलले होते की नव्हते? एक प्रयोग आम्ही नरेंद्र मोदींचा पाहिला, ज्यांनी देश खड्ड्यात घातला. उद्या राहुल गांधी पंतप्रधान होऊ देत, आम्हाला बघू देत. उद्या जर समजा या देशाच्या नशिबामध्ये चांगली गोष्ट असेल तर त्यांच्या हातून या देशामध्ये काही चांगली गोष्ट घडू शकते. पंतप्रधान हा या देशाला पर्याय कधी दिला कधी होता? कोणी दिला होता? कोणीच दिला नव्हता. तुम्हाला माहिती पण नव्हतं की या देशाचा पंतप्रधान कोण होणार आहेत म्हणून. पण ही जोडगोळी ही या देशाला घातक आहे.
आता नवीन घातक झाले लोकांचं बस. सध्या 5 वर्षापूर्वीची भाषणं मी तुम्हाला का दाखवतोय, लोक किती बदलतात. आता काल बिनशर्त पाठिंबा दिला साहेबांनी, आपल्या बिनशर्त पाठिंबा दिला आणि पुन्हा 5 शर्ती घातल्या, या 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 गोष्टी करा. आज मी हे यासाठी आपणाला सांगतोय की या देशातल्या जनतेनं आता निर्णय पक्का केलेला आहे. महाराष्ट्रातले 2 पक्ष फोडले, पक्ष फोडाफोडीची गरज नसताना या महाराष्ट्रातले 2 पक्ष फोडले आणि त्यातले सगळे आपल्या बाजूला आमदार घेतले. आमच्याकडे भोपाळला मनमोहन सिंग मोदी साहेबांनी 70,000 कोटीच्या घोटाळ्याचा उल्लेख केला आणि आपला राष्ट्रवादी काँग्रेस सगळा स्वच्छ करून दिला.
मी मोदी साहेबांचे आभार मानतो. आज मी आपचे काल लीडर भेटले नेते भिवंडीला, मी त्यांना म्हटलं तुम्ही काही आमच्यापेक्षा मागे आहे तुम्ही. ते का म्हटले? तुम्ही म्हटलं आमचा भारतातला सगळ्यात स्वच्छ पक्ष आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आहे म्हटलं, दुसरा कोणताही पक्ष नाही, एवढी आता आम्ही स्वच्छ झालोय. त्यामुळे मोदी साहेबांचे आभार तर मानलेच पाहिजेत आणि आम्ही त्यांचे आभारही व्यक्त करतो. पण हे सगळे त्यांनी स्वीकारले आणि स्वतःची प्रतिमा जेवढी होती ती अजून खाली करून घेतली. या महाराष्ट्रात जे दोन पक्ष फोडले त्या सगळ्यांना आपल्याकडे करून घेतलं आणि महाराष्ट्रातनं आपल्याला मतदान वाढवण्याचा प्रयत्न केला. पण लेने के देने पड गए म्हणतात तशी आज भारतीय जनता पक्षाची महाराष्ट्रात अवस्था झालेली आहे. त्यांचं पॉप्युलॅरिटीचं रेटिंग आज कमी झालेलं आहे आणि ह्या दोन पक्षफोडीतून घेतलेली जी लोकं आहेत त्यांचं कॉन्ट्रीब्युशन टोटल एकत्रित बेरजेत मतांच्या 2 आणि 3 टक्क्याच्या पुढं नाही. त्यामुळं भारतीय जनता पक्षाने ह्या चुका केल्या महाराष्ट्रात, म्हणून सगळा महाराष्ट्र आज त्यांच्या विरोधी ठामपणानं उभा राहिलेला आहे. तिसरा महत्त्वाचा भाग म्हणजे निवडणुका सुरू झाल्या त्यावेळी पंतप्रधानांचं भाषण देशामध्ये आम्ही हे करणार ते करणार हे सांगणारं पाहिजे. पण पहिल्या टप्प्यामध्ये साहेबांनी काढलं मांस कोण खातं, मांस खाण्याच्या बद्दल बोलले, मछली खाण्याबद्दल बोलले. दुसऱ्या टप्प्यामध्ये मंगळसूत्राचा विषय काढला, मंगळसूत्र आणि म्हैस याचा विषय दुसऱ्या टप्प्यात काढला. अरे देशाचं काय करणार, पुढं 5 वर्ष आमचा प्रगती कशी होणार, शेतकऱ्यांचे जी निर्यात कर बंदी आहे, निर्यात बंदी केलेली आहे, त्याच्यावर कसा ताबा आणणार, त्याच्यावर कसं पुन्हा असं सिस्टीम करणार की ज्याच्यात पुन्हा निर्यात कधीच बंदी लागणार नाही, ह्याच्याविषयी एकही शब्द नाही. तिसऱ्या टप्प्यात त्यांनी काढलं ते अडाणी आणि अंबानी टेम्पो भरून पैसे देतात, हा टेम्पो काढला. ते चालेना म्हटल्यावर हिंदू मुसलमान मुस्लिम समाजाला जास्त मुलं होतात हा विषय काढला. चौथ्या टप्प्यात ते ओरिसाला तिकडे त्या मुख्यमंत्र्याला प्रत्येक जिल्ह्याची राजधानी पण माहीत नसेल असा विषय काढला ओरिसाच्या. म्हणजे या देशात कुठेही गेले मोदी तर यंदा त्यांना सूर सापडलेला नाही. त्यांना एक बोधवाक्य किंवा एक आपलं लोकांना आकृष्ट करून घेणारं वाक्य करता आलं नाही आणि या देशातल्या जनतेसमोर ते चाचपडत सर्व ठिकाणी भाषणं करतायत. ही आजची आपल्या सगळ्यांची अनुभव 5 टप्प्यातल्या महाराष्ट्रात झालेल्या निवडणुकात आहे. आणि म्हणून मला आपल्या सर्वांना विनंती करायची आहे की देशाच्या भवितव्यावर जो नेता बोलत नाही, तुमच्या आमच्या जीवनात आणखीन प्रगती कशी आणणार पुढच्या 5 वर्षात याविषयी जो भाष्य करत नाही, अशा माणसाला पुन्हा पंतप्रधान करायचं का नाही याचा निर्णय भारतानं आधीच घेतलेला दिसतोय. आणि म्हणून देशभर भारतीय जनता पक्षाला प्रचंड विरोध देशभर व्हायला लागलेला आहे.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.